काय ग बोली?
अय, दिवसाचे बारा वाजून गेले, आतापर्यंत तू घरात काय करत होती?
अगं बाई, माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी त्याचं दाबत होती.
काय
माझ्या नवऱ्याचं डोकं उठलं होतं, मी त्याचं डोकं दाबत होती.
असं बोल ना मग.
बरं, सगळ्यांची तयारी झाली.
झाली ना.
पहिला नंबर कोणाचा?
पहिला नंबर मावशीबाई, तुझ्या काळा कृष्णाला लई खोडी गेल्या.
नंबर हा माझा कृष्ण का चांगला आहे ना, कोणीच काय खोडी करू शकणार नाही.
हा मावशीबाई, अगं बाई तुला काय सांगावं, मी माझ्याकडून चालत तू कुमारच्या घरी मटकी आणायला.
मग
मी त्या बाबाला सांगितलं, बाबा दहा सोडून वीस रुपये घ्या, पण मला चांगली गोल मटकी बनवून द्या.
मग
त्या बाबाने मला मटकी बनवून दिली, त्याच्यात दही दूध टाकून विकायला चालले ते कुंजवनामध्ये.
हा
तुझा काळा पण कृष्णा कोणत्या काने कोपऱ्यातून येऊन गेला काय माहिती, तरी तर माझा माटच फोडून टाकला.
ज्या टायमाला तू कुमाराच्या घरून मटकी आणली त्या टायमाला कशी वाजत होती?
अशी टन्न.
आणि आता माझ्या देवाने खडा मारला, आता कशी वाजते?
हा अशी बद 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 बद.
अजून दोन वर्ष चांगली वाजी, मग अशी फप फप.
का बर मावशीबाई असं काय पण बोलते का ग?
एकटी तुझीच खोडी केली का?
माझी नाही, सगळ्यांची गेली चार.
कोणाचं काय केलं का?
अगे मावशी, मावशी सुद्धा खोडी केली का तुझ्या काळा कृष्णानं?
हा काय केलं?
अगं मी सकाळी बाई भांडे घासत होती, तुझा काळा कृष्णा कुठून आला, काय आला, कोणत्या कोपऱ्याला आला? माझ्या जंपराची कसली अशी सर.
झंपराची कशी निवडली?
हा समजावून दे.
बर बर बर. हा अजून कोणाचं काय केलं का?
ए मावशी, अगं तुझा काय कृष्ण नीट समजावून दे मावशी.
काय काय केलं?
अगं मावशी, एका दिवसाची गोष्ट.
एकादशीने?
ए एका दिवसाची ग.
हा काय झालं?
अगं मावशी, अगं उन्हाळा दिवस, आम्ही दोघं नवरा बायको बाहेर झोपेल मावशी. तुझा काळा कृष्ण कुठून आला आणि काय आला मावशी, माझ्या रंगाची नाडी तोडून निघून गेला बाई.
लंग्याची नाडी तट कस का हात घातला त्या नावाला?
मग ए
म्हणजे झोपेल होती का तू?
झोपमध्ये होते ना ग.
म्हणजे झोप माफी कारभार कट्टा घेतो, एवढा बेकार झाला तो.
काय ग,
बरं ठीक आहे ठीक आहे, मी माझ्या देवाला शिकवते.
चांगलं शिकून दे.
हो हो. अजून कोणाचं काय केलं?
ए अगं तुला काय माहितीये का तुझ्या काय कृष्णाला माझं काय घेऊन गेला जा?
काय
अगं मला सांगताना सुद्धा लाज वाटते.
काय झालं?
अगं तुला माहितीये का माझं काय घेऊन गेला देव?
काय
ते घेऊन गेला माझं ते.
ते?
हा
हो म्हणे माय व ते ते
ते ते ते
असं का?
विचार लिहिला, विचार हिला सगळं माहिती, विचार.
मावशीबाई, माझ्याजवळ नाही तुझ्याजवळ सांगितलं ते म्हणजे काय तुम्हाला लगट सांग आता.
हा अंदर की बात हो, जाऊ देत आता.
ऐ, कुठली पण बात असो ती मला सांग काय आहे ती बात.
ते नाव समजिलो होते.
ऐ, या पोरांना समजून गेलं पण मलाच नाही समजलं ना ते काय आहे.
काय जमणे रे साले ते ते ते
नाही समजून आलं ते.
अंदर की बात है, अंदर की.
अ, मावशीबाई, कुठली पण बात असू दे सांग बरं.
ते नाव
सांग.
तिना जांग्याली जायले म्हणजे एवढा बेकार बेकार खुडी करतो तो.
असं काय मग
कोणाची साडी फाडतो, कोणाचा मान फोडतो, कोणाचं दही खातो, कोणाची काय लंगाने नाडी आणि डायरेक्ट ते
का बरं घेऊन गेला?
का बरं त्याला काय पाणी पाऊस आणि छत्री शिवणं होती का?
होय मावशीबाई, तू त्याला शिकवलं तर ठीक नाही तर ही तुझी गोकुळ नगरी सोडून आम्ही चालले जाऊ. ए मुली, चला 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 चला
जाऊ नका, मी माझ्या देवाला शिकवतोय.
जाय मावशी शिकून ये.
ठीक आहे. अरे बाय कृष्णा, ए बाय कृष्णा,
तुझको ना देखूं तो जी घबराता है, तुझको ना देखूं तो जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है।
काय करते?
काय करते?
दूध पाहिजे आणि तू काय करते?
हा का हा काय
ओके.
हा
आ, पहिले मला कलर काय आहे ते
हा
काय करते तू?
दूध पाजत होते.
आगा मी काय दूध पितो का आता?
मग
आगा मी नाही मोठा झालो आता.
आईला जर मुलगा कितीही मोठा असला तर तो लहानच असतो बाळ.
माँ तू कितनी घोड़ी है,
दोन चार घोडाला इथे म्हणणार. अरे भोली है भोली,
माँ तू कितनी जाड़ी है,
उदरी गौरे या महिना मामी,
पादी पादरी है,
प्यारी प्यारी है मेरे प्यारे लाल.
प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ये तो दुनिया के तन के कांटों का तू फुलवारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ.
आर, काय खोडी गेल्या गवळणीच्या?
का बोला? मी खोड्या केल्या तुला कोणी सांगितलं?
मग हो राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे, साड्या पाड्या तोड्या पाड्या कळंबा लावत असा लावली म्हणे.
आणि काय केलं म्हणे? कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, साड्या पाड्या तोड्या पाड्या कळंबा.
काय केलं म्हणे? कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका तू महिना गोदडा म्हणे.
काय केलं म्हणे?
म्हणे आव्हा लगेच बिराणी आडे.
त्यांनी माझ्या तुकड्या तुझ्याजवळ लावला का?
हो, कळंबाच्या झाडाखाली.
कुठे बसल्या त्या? चल माझ्या मागं.